मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवतो. हा माझा माशांसाठी असलेला छोटासा घरातला तलाव. मुक्या प्राण्यांना संवेदना असतात हे आपण ऐकले, अनेकांनी पाहिलं देखील असेल. तुम्हाला त्या कशा असतात हे दाखवतो. मी या फिश टँकजवळ आलो तर ही सगळी मासे, ही जी रंगीबिरंगी दिसतात, ही सगळी मासे माझ्या <clears throat> आवाजाने एका ठिकाणी जमा होतात. त्यांना मी रोज खायला देतो. त्यांना मी येथे आल्याची चाहूल लागते. या गोष्टीचा अनेकांना विश्वास देखील पटणार नाही की असं देखील घडू शकतं. ही जी छोटी छोटी मासे, ही जी आनंदाने उड्या मारतात, या माशांच्या अगदी तोंडात देखील माझ्या बाळाने, राजस्वाने हात घातला किंवा बोट लावलं तरी देखील ते त्याचा लाड करतात. इतकी प्रेमाची भावना मुक्या प्राण्यांमध्ये असते. अगदीच कुणी विचार देखील केला नसेल या रंगीबिरंगी माशाबद्दल की असं देखील होऊ शकतं. Thank you.